नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर ज्या कांद्याचे मार्केट सध्या काय आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी आहे. सध्या जर बघितलं तर विटामध्ये कमीत कमी 1000, सरासरी 1500 तर जास्तीत जास्त 1800 रुपये मार्केट विटामध्ये पाहायला मिळत आहे. जवळपास विटामध्ये जर बघितलं तर 50 क्विंटलची आवक सध्या आपल्याला या घडीला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर आवक वाढली पाहिजे, बाजारभावात मोठा बदल झाला पाहिजे. सध्या जर बघितलं तर उत्पादन खर्च निघणे अवघड झालेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जे सरासरी 750 तर जास्तीत जास्त 1300 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 5610 क्विंटलची आवक जवळपास छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर पुढील काय काळामध्ये जे आहे बाजारभाव वाढले पाहिजे. बाजारभावात सध्या जर बघितलं तर मोठी वाढ होणे अत्यंत गरजेचे आहे. सध्या उत्पादन खर्चही निघणे अवघड झालेले आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव या ठिकाणी वाढले पाहिजे तरच शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या जर बघितलं तर उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. बाजारभाव कमीत कमी 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटल हवा. धन्यवाद.